हॉटेलचे चेक इन करून आम्ही आलो आहोत Paro-Chu नदीजवळ असलेल्या ड्रेस फॉर हायर या स्टोअरजवळ. या स्टोअरची खासियत म्हणजे या ठिकाणी भूतानचा पारंपरिक वेश भाड्याने मिळतो. आपल्या कपड्यांवरच भूतानचा पारंपरिक वेश आपल्याला तीनशे रुपयात घालून देण्यात येतो. तसेच भूतानची आठवण म्हणून काही वस्तूंची खरेदीसुद्धा या ठिकाणी आपल्याला करता येते. या स्टोअरमधून आम्ही काही वस्तू खरेदी केल्या आणि आता निघालोत Paro-Chu नदीकिनारी. नदीच्या पाण्याच्या प्रवाहाचे नादमय संगीत कानाशी हितगुज करू लागले. स्वच्छ पाण्याचा प्रवाह नदीतून खळाळत होता. नदीचा असा स्वच्छ प्रवाह पाहणं हा सुद्धा एक आनंददायी अनुभव असतो. तो आम्हाला या ठिकाणी पुरेपूर अनुभवता येत होता. आल्हाददायक वातावरणात खळाळणारी नदी आणि त्या नदीच्या किनारी होत असलेले फोटो सेशन ही काही औरच बात होती. आनंददायी फोटो सेशनचा आनंद घेत आमच्यासोबत आम्ही नदीलाही कॅमेऱ्यात बंदिस्त केलं. निसर्गाचं अनोखं रूप डोळ्यात साठवलं. पुन्हा पुन्हा हा अनुभव अनुभवला. भूतानची प्रदूषण विरहित स्वच्छ हवा छातीच्या भात्यात भरून घेत आनंदी झालो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल जरूर कमेंट करा. आवडल्यास तुमच्या मित्रमंडळीच्या ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. आणि हो, माझ्या सुहाना सफर या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत.